Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल विषय कोणत्या विषयावरती मी आज व्हिडिओ शेअर केलेला आहे. तरीसुद्धा रिपीट एकदा सांगते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे two in one किंवा पिको फॉल मशीनची संपूर्ण माहिती, जी की बेसिक माहिती असते. मग बॉबिन कसा भरायचा, धागा कसा लावायचा, त्याचबरोबर स पिकोची सेटिंग कशी करायची आणि साडीला पिको कसा करायचा, या चार पाच ज्या पॉईंट्स आहेत ते सगळे काही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बॉबिन भरत असताना आपल्याला ज्या कलरचं कापड आहे त्या कलरचा मॅचिंग दोरा आपल्याला इथे यूज करायचा आहे. सुरुवातीला बॉबिन केसला आपल्याला अशा प्रकारे हाताने दोरा जो आहे तो गुंडाळायचा आहे, ठीक आहे. आणि जे आपण बड्डेच्या वेळेस फुगे चिटकवण्यासाठी जी चिकट टेप वापरतो त्यातला एक तुकडा घेऊन तुम्हाला फीलला चिटकवायचा आहे. आता सगळ्यात सोप्या पद्धतीने बॉबिन कसा भरायचा यावरती डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्यामुळे मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगितलेलं नाही आहे इथे, कारण जर मी सगळं शेअर करत बसले तर खूप व्हिडिओ लाँग होतो आणि सारखं सारखा तुम्हाला तोच तोच विषय सांगणं मला काय बरोबर वाटत नाही. तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन व्हिजिट द्या चॅनलला आणि सविस्तररित्या सोप्या पद्धतीने बॉबिन कसा भरायचा बघू शकता. किती छान बॉबिन भरलेला आहे. आता इथं बॉबिन भरून झालेला आहे. बॉबिन आता आपण कसा अटॅच करायचा बघू शकता. अशा प्रकारे भर बसवल्यानंतर दोरा जो आहे तो क्लिपमधून असा घ्यायचा आहे आणि त्यानंतर बॉबिन लावायचा आहे. बॉबिन लावत असताना खट असा आवाज येतो, या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ आहे. आता तुम्ही म्हणसाल सगळ्या रिलेटेड व्हिडिओ आहेत तरीसुद्धा यामध्ये कशाला सांगतेस. माझा सांगण्याचा हाच उद्देश तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बरेच काही पाहायला भेटावं यासाठी मी शेअर केलेला आहे. दोरा बसवत असताना, मशीनला दोरा लावत असताना अशा प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप दोरा जो आहे तो हे करायचा आहे. मधली जी नळी आहे त्यातून सुद्धा दोरा घ्यायचा आहे. असं केल्याने सुईमधून दोरा तुटण्याचा किंवा सुईमधून दोरा निघण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो तुमचा शंभर टक्के सॉल्व्ह होतो. आणि बरेच जण काय करतात, अशा प्रकारे दोरा नुसता अटॅच करतात, तर तुम्हाला अशा खेचून दोरा बसवायचा आहे, मगच मगच तुमची जी टीप आहे ती बरोबर बसेल, नाहीतर मग लूज बसणार. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, टेन्शनमधून दोरा ज्या प्लेट्समधून घेतो त्यावेळेस दोरा जो आहे तो तुम्हाला खेचायचा आहे. आता मेन पॉईंट सांगते तो म्हणजे two in one किंवा पिको फॉल मशीन सेटल आणि जी सुईची बाजू असते ती समोरच्या बाजूला असते, त्यामुळे लक्षात ठेवा समोरून तुम्हाला दोरा ओवायचा आहे. आता दोरा खाली कसा घ्यायचा, सॉरी वरती कसा घ्यायचा. दोरा वरती घेत असताना आपल्याला डाव्या हाताने वरचा जो सुईमधला दोरा असतो ना तो वरती वरती ओढायचा आणि फील जे आहे ते आपल्याला आपल्या समोरच्या बाजूला फिरवायचा आहे. ॲटोमॅटिक खालचा दोरा वरती येतो. ठीक आहे, तर आता महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहेत. बघू शकता मी दोरा इथं कसा व्यवस्थित स्टेप बाय स्टेप अटॅच केलेला आहे. स्क्रीनवरती अगदी तुम्हाला नंबर वाईज पाहायचं आहे. आता आपण पाहूया पिकोची सेटिंग. आता ही जी आहे ही सिलाईची सेटिंग आहे.
शिलाईची सेटिंग करत असताना आपल्याला सॉरी पिकोची सेटिंग करत असताना सिल्वर कलरचं जे बटन आहे ते तीनवरती ठेवायचं आणि शिलाईची जी आपण नॉर्मल शिलाई करताना ठेवतो ना ती पाचवरतीच ठेवायचं. जर तुम्हाला कमी जवळ अंतर हवं असेल तर तुम्ही शिलाईची कमी जास्त करू शकता. ठीक आहे. चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. ठीक आहे. आणि तुमचे काहीही प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा, त्यावरती नक्कीच मी प्रश्न म्हणजे प्रश्नांचं तुमचं निरसन करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेन, व्हिडिओद्वारे असो किंवा मेसेजद्वारे असो. ठीक आहे. साडीला पिको करत असताना आपल्याला साडीचे आहे थोडंसं अंतर पुढं ठेवायचं, साडीचा जो काठ आहे ते फोल्ड करायचा आहे. गोल वगैरे पिको तुम्हाला येत नसेल, व्यवस्थित टीप बसत पिकोची टीप व्यवस्थित बसत नसेल तर या रिलेटेडसुद्धा बरेचसेच व्हिडिओ आहेत. एकदा चॅनलला व्हिजिट देऊन सगळं काही व्हिजिट करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि सबस्क्राईब करून ठेवा, असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. बघू शकता इथं अशा प्रकारे आपल्याला साडी जी आहे, आता साडीला पिको करताना आपल्याला आपल्या डाव्या हाताचे जे चार बोटं आहेत ते समोरच्या बाजूला प्रेस करायचे आहेत. अंगठा जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे मी कसा ठेवलेला आहे तसंच ठेवायचा आहे. असे ठेवल्याने तुमचे जे साडीचा पिको आहे तो एकदम परफेक्ट होतो, खूप दाट बनत नाही, खूप पातळ बनत नाही, खूप चपटा बनत नाही, सगळं काही स्टेप बाय स्टेप व्यवस्थित बनतो. शिवाय साडीला फिनिशिंगसुद्धा खूप मस्त येते. एकदा ह्या स्टेप्स फॉलो करा, तुमच्या साडीचा पिको करण्याचा जो काही प्रॉब्लेम तुमच्यासोबत क्रिएट होत असेल ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह शंभर टक्के होणार. ठीक आहे. तर आता दीपावली सुरू आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं इथून पुढचं वर्ष खूप छान, समाधानाचं, आनंदाचं, समृद्धीचं जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. फायनली साडीचा पिको झालेला आहे. आता मी two in one किंवा पिको फॉल मशीनची सगळी काही डिटेलमध्ये माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जरी आणखीन काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट करा. आणखीन काही माहिती माहिती नसेल तर या रिलेटेड बरेचसेच व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तुम्ही जाऊन चेक करा. ठीक आहे. बघू शकता साडीला पिको करून झालेला आहे. दोरा कसा लावायचा, बॉबिन कसा भरायचा, खालचा दोरा वरती कसा घ्यायचा, त्याचबरोबर साडीची पिकोची सेटिंग कशी करायची आणि पिको कसा करायचा, सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलेलं आहे. राहिलेला जो भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून राहिलेला भाग पण पिको करून घ्यायचा आहे. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आवडला का? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये किंवा मित्रमैत्रिणीमध्ये व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे राहिलेला साडीचा जो भाग आहे तो अशा प्रकारे पिको करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं मी दाखवते साडीचा पिको खूपच उत्तम, खूपच उत्कृष्ट, शाईन तर खूपच छान येते, म्हणजे फिनिशिंग बघू शकता किती सुंदर पिको झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. बाय.